कल्याण पश्चिमेच्या शिवप्रेमी माघी गणेश उत्सवात यंदा तिरुपती बालाजी मंदिराचा भव्य देखावा.आमदार विश्वनाथ भोईर यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या मंडळाचे 31वे वर्ष.
काम.
पूजेचा खांब आहे, बरोबर.
त्यानंतर विष्णूचे गरुड आहे ना, गरुड, गरुड मंदिर आहे. हा गरुड असतो. शंकराच्या मंदिरापुढे नंदी असतो, दर्शन जाणार. माझ्या दर्शन घेतल्यानंतर खाली उतरणार. शक्तीपीठ म्हणून म्हटलं जातो या जगातला हनुमान मंदिर आहे. इथे हनुमानाची प्रतिकृती आहे. इकडनं पूर्ण गेल्यानंतर लक्ष्मी, लक्ष्मी इकडे बाजूला गेला असतो विष्णूचा, म्हणून ती लक्ष्मी इथे बसलेली असते. हा, त्यामुळे नंतर ते विघ्न
रुसवा दूर करण्यासाठी बाप्पांकडे यावं लागतं.
गणपती बाप्पा त्यांना यावं लागेल. हा प्राचीन, प्राचीन म्हणजे जुनाट पट्ट्यातील मंदिर आहे. हा आकार विकार नसतं, हे फक्त फुलांनी सजावट होणार याला. आणि जुना मंदिर.
तिरुपती मंदिर जुना मंदिर, डोंगरावर मंदिर आहे आपला.
हा, तुटका फुटका. हा, तुटका तिला बाबाकडे आहे. डाव्या हातात उजव्या समजता कामा नये म्हणून ती पद्मावती इथे.
स्त्री पत्नी डाव्या हाताला.
हा, पद्मावती.
पद्मावती देवी.
पद्मावती देवी. पद्मावतीचं दर्शन घेतलं.
तिरुपतीला.
दर्शन घेतल्यानंतर यांचा भाऊ श्रीकृष्ण मंदिर. सखा, सर्वांचा सखा हा श्रीकृष्ण ते. हा, लोक बोलतात 33 कोटी नारी, पण 33 कोटी नारी म्हटलं तर हे अंगाच्या नाऱ्या त्याच्या पत्नी असतात. त्यामध्ये हे सर्वांचं मग तिथे ते श्रीकृष्ण मंदिरात दर्शन घेतल्यानंतर पब्लिक बाहेर जाणार. बाहेर गेल्यानंतर ते राक्षसाला वरदान असतो शंकराचा. शंकराचा वरदान असल्यामुळे राक्षसाचा वध होऊ शकत नाही. त्यामुळे काय तर अशी, हा, बाहेर. ही ज्योत मोठी होते आणि ज्योतीमध्ये राक्षस भस्म होतो. भस्म आल्यानंतर त्याचा रक्त पण राहत नाही.
बूम लगाने का तो.
सर्व माहिती इथे लोकांना भेटणार.
ओके.
हा उंबर्डे कोलिवली शाखेचा हा 31वं वर्ष आहे. उंबर्डे कोलिवली शाखा जी चालू केली 92 सालाला, 92 साली, त्यावेळेला जी शाखा आमची, जी शाखेचं उद्घाटन केला, शाखा चालू केली, माननीय साबीरभाई शेख असतील, त्यावेळेला उपशहर प्रमुख अरुण मोरे साहेब असतील, शहर प्रमुख चंद्रकांत भोईर साहेब होते, माजी शहर प्रमुख चंद्रकांत भोईर साहेब होते. म्हणजे अशा सर्व नेत्यांच्या संवादात आम्ही उंबाड्या गावात एक शाखेचा छोटा रोपटा लावला आणि आज त्या शाखेला जवळजवळ 31 ते 32 वर्ष झाले. आणि त्यावेळेला माननीय धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी, आमचे आमदार साहेब, आमचे भाऊ विश्वनाथदादा भोईर, ते सुद्धा शाखा प्रमुख, शाखा प्रमुख, विभाग प्रमुख, विभाग प्रमुख, उपविभाग, उपशहर प्रमुख, नंतर शहर प्रमुख, नंतर दुर्गाचे अध्यक्ष झाले ते 7 वर्षे. त्याच्यानंतर देवीच्या कृपेने, लोकांच्या जनतेच्या आशीर्वादाने त्यांना आमदारकी मिळाली. आता दुसऱ्यांदा ते भरघोस मतांनी निवडून आले आणि ह्या गणरायाचा आम्हाला खूप आशीर्वाद, गणरायाच्या आशीर्वादाने दोनदा आमदार झाले आमचे भाऊ विश्वनाथ भोईर. आणि खऱ्या अर्थाने दिघे साहेबांनी हा उत्सव, आमचे आमदार, आत्ताचे आमदार आज विश्वनाथ भोईर साहेब, त्या टायमाला मला वाटतं ते उपशहर प्रमुख होते, विभाग प्रमुख होते. त्यावेळेला दिघे साहेबांनी सांगितलं की बाबा एक माघी गणेशोत्सव चालू कर आणि तो आम्ही छोट्या खानी चालू केला आणि त्याचा आता मोठ्या स्वरूपात त्याचं रूपांतर झालं आहे. या उत्सवासाठी जवळजवळ कल्याण तालुक्यातली लोकं नव्हे तर पूर्ण ठाणे जिल्ह्यातून लोकं दर्शनासाठी येत असतात आणि प्रत्येक वर्षी आमचा आगळा वेगळा असा <clears throat> देखावा असतं, मंदिर असतो. गेल्या वर्षी आम्ही राम मंदिर बनवला होता. ते बघण्यासाठी जवळजवळ पूर्ण कल्याण नव्हे तर ठाण्यातून लोकांनी गर्दी केली होती. नुसतं मंदिरच नव्हे तर रस्त्याला पूर्ण दोन्ही साईडला चलचित्र लावले जातात आणि यात्रेचं स्वरूप असतो. यावर्षी खास करून बालाजी तिरुपती जो जुन्या पद्धतीने जो मंदिरावर जो डोंगरावर जो मंदिर होता बालाजीला, त्या पद्धतीने आम्ही हा मंदिर उभारलेला आहे. आणि आम्ही सर्व कल्याण नव्हे तर ठाणा पूर्ण लोकांना आव्हान करतो की लोकांनी येऊन सर्व जनतेने दर्शन करावं गणपतीचा आणि हा मंदिर बघण्यात यावा. पूर्ण या यात्रेचा सहभागी व्हावे यात्रेमध्ये आणि दर्शन करून बाप्पाचा आशीर्वाद घ्यावा.